संबंधच नाही, नाहीच बोललो
कशाला लावताय पण तो?
एक्सपायरी डेट बघूया पहिले आपण याच्यावरती.
ही विहीर आहे.
हा, ही छोटीशी वडिलोपार्जित आहे खूप.
तर आता संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि पप्पांच्या बड्डेची तयारी चालू झालेली आहे. ते डेकोरेशन करायला पण घेतलेलं आहे.
इथे चालली बड्डेची तयारी, डेकोरेशन बड्डेचा.
हे मोठं झालं. कुठे
हो काका, आत्ताच आलो, एकत्रच आलो.
एकदा एकत्र झालो. एकत्र झालो.
पप्पांचा पासष्टावा बड्डे आहे, त्यामुळे ते आता दिवे पण लावणार आहे. पासष्ट दिवे
एक मोठा पंती आणायला पाहिजे होती.
असेल ना घरात पण ती मोठी.
मम्मीला सांग ना एक मोठी पंती.
मम्मी नाही घरी. जसं की तुम्हाला माहिती आहे, आज पप्पांचा पासष्टावा बड्डे आहे. इथे आमची तयारी झालेली आहे आणि आता आठ वाजलेले आहेत. तर इकडे दिव्याची पण तयारी झा दिवे पण तयार आहेत आपले. सो आणि सगळे सर्व मंडळी पण म्हणजे गावातले मंडळींना सगळं बोलवलेलं, तर पासष्टावा बड्डे त्यामुळे तर सगळे आलेले पण आहेत. चला तर मग आता चला आता बड्डेला सुरुवात करूया.
हा, ठीक आहे ना, आपण तो बनवूया त्यात काही इश्यू नाही. बनवू आपण.
सर्व मंडळी आलेली आहेत.
ठीक आहे, हा चालेल. किंवा मी त्याच्याकडे बोलून घेतो, तो पहिलं काय बोलतो बघूया. आपण डायरेक्ट पाठवू शकत होतो, पण ते डायरेक्ट
बड्डेला दोन केक आणलेले, एक आम्ही आणला, एक मम्मीने इथे गावात ऑर्डर दिलेली होती.
ओरिजिनल ओरिजिनल मस्तपैकी पंधरा वीस वर्ष झाले त्याचे अनुभव.
जे ओरिजिनल ते ओरिजिनल.
फॅशन चांगली मारते. पांढरी कुठे घरचे ना गोल होती ती.
मोठा लाव.
गोलवाली हा. ए बाई रे, या साईडने, या साईडने, या साईडने.
ग्रीष्म जा, दीप जा.
बाई ये.
ठीक आहे, तो पण बोलतो.
उभी राहा.
इथे उभी राहा. दादा दो दादाने ताई दीदी एका साईडला, दोन साईडला. नाही, हा ते आवडतं ना.
तिला तेच आवडतं, तेच आवडतं तिला.
तिला पण दे का? तिला पण दे.
ते हा केलं ना तिने.
इकडे दिवे घेतलेले आहेत, पासष्ट दिवे. जोरात बोल जरा, आवाज नाही येत.
आग लावणारी लेक नाही, तसं नाही, आग लावणारी ननन असं टाक.
काय?
आग लावणारी ननन असं कॅप्शन दे व्हिडिओ.
कधी आग लावली ती पण सांगा.
पप्पांचा पासष्टावा वाढदिवस आहे, त्यामुळे पासष्ट दिवे लावलेले आहेत आणि त्याने आता परत एकदा ओवाळून घेणार आहोत आम्ही.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you, happy birthday. बरं पूर्ण, बरं पूर्ण.
एकदम बरोबर.
आणि दुसरा वाला पण, दुसरा कापा.
किती पूर्ण, किती चालू?
पासष्ट पूर्ण.
पूर्ण.
उद्यापासून हाफ तिकीट.
आगे तो हा डबल चक्का लावा, डबल चक्का लावा. मोरे उडे
तेव्हा आहे तिकडे.
मोरे उद्या डबल चक्का.
डबल चक्का, हा.
आज एक्का आलाय, आज एक्का आलाय ना?
एक्का आलाय.
उद्या चक्का.
जा की नाही, भरवा की नाही? केक भरवा की नाही?
हा, लवकर.
केक भरवा की नाही?
सुरी स्टीलची दे.
मी आणि दीपदादा जेवलो.
ए ए तिथली स्टीलची सुरी दे.
हा सुरी दुसरी पाहिजे.
स्टीलची सुरी दे, त्याच्यात आहे बघ.
दुसरा हात का?
थांब छकुली,
मी देते ना.
काय देते?
टाकते बोलले.
हा तिच्याकडे द्या.
मग मी टाकते तो.
आता झालं टाकून.
ह्याच्यात ह्याच्यात टाकलेलं आहे. हा, त्याचा हात बीस उचलून तुम्ही सोनो
हम्म.
मी आणि दीपदादा.
नाही सोना ए
हा तू दुसरं दुसरं ताट घे, ताट घे जा.
चल मी मी घेतो हे,
हे घे,
तुम्ही वाटा.
तू सर्वांना दे सर्वांना.
एक एक काढून दे.
हा तू दे सर्व.
ठीक आहे.
चला
टाकायचं जास्त.
बर्थडे गर्ल वाटते दादाकडे बघ.
ओय चावेल ती.
हा नाही टाकायचं, खाते पण. हे बच्चे पार्टी.
सकाळी आलो, दुपारी आलो.
मग इकडं भरले, माझ्या इथं पण आहे.
आणि वहिनीना आणि अनिता वहिनीकडे आणतो. वर्ष होईल आता. अनिता वहिनी
नो गिफ्ट,
दादा त्याने परत ठेवलं.
हा
हो
ते आहे ना त्याच्या.
आता इकडे रात्रीचे नऊ वाजता चिकन भाजायला घेतात. नऊ कुठे, साडेनऊ झाले.
दहा वाजतील, दहा अकरा.
नाही अकरा काय बारा वाजतील बर्थडे पर्यंत.
अरे एकच दिवस तर आहे जागा.
ए त्याला पंखा लावून त्याला एसीची हवा खाऊ दे आधी, तयारी करायची ती.
हा
हा
कशाला लावताय पण तो?
हवा वगैरे खा, हवा येईल ना जरा.
हवा येईल बाहेरची.
नाही एवढी का. हे किती झेंडे लावले मम्मीने
ते आता आतमध्ये टाकायचे कपडे.
बाथरूमच्या. हा
अरे हा तेच म्हणले. चुली जवळ चुलीला हवा नाही लागणार.
आता आपण बनवतोय तंदूर चिकन, तवा चिकन स्पेशली आपण, सॉरी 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 कौलावरती भाजून बनवतो चिकन.
कौ
कौल आणलेलं आहे आपण, चूल रेडी आहे आपली.
कौलावरचं चिकन.
आणि आपण आता मसाला टाकतोय, चिकन मसाला आहे. आता आपल्याकडे गावाला असे मसाले असे स्पेशल असे काही नाही आहेत. मम्मीकडे जे उरलेले मसाले होते त्याच्यामध्ये आपण आता बनवतो गावठी स्टाईलमध्ये. आता आपण चिकन मसाला टाकलाय, चिकन सिक्स्टी फाय मसाला.
थोडासाच होता तो.
हाय अजून.
चिकन तंदूर मसाला हा कधी आणून ठेवलेला असणार आहे मला माहिती नाही.
आली.
एक्सपायरी डेट बघूया पहिली आपण याच्यावरती. दोन हजार वीस. चिकन मसाला आणि हे आहे गार्लिक, जिंजर गार्लिक, आलं लसूण पेस्ट.
आलं लसूण पेस्ट.
हे एक पॅकेट टाकूया आपण. आई तेल घे का. आता आपल्याकडे बटर बिटर काही नाही आहे, आपण शुद्ध तेलामध्ये बनवायचं आहे.
पप्पा तुझे बघा.
तर मंडळी, काल पप्पांचा बड्डे झाला आणि आज आम्ही परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत.
जननी फोटोशूट.
पण त्या त्या अगोदर म्हटलं गावी आलोच आहोत तर देवाचं पण दर्शन घेऊ, त्यामुळे देवीच्या मंदिरात आलेलो आहोत दर्शन घ्यायला. त्यानंतर आम्ही निघा निघणार आहोत घरी जायला. पण त्या अगोदर मम्मी पप्पांना पण घेऊन जाणार आहोत. थोडंसं नातेवाईकांकडे जायचं आहे, तर आत्या वगैरे आहेत त्यांच्याकडे जायचं आहे, तर तिथे जाणार आणि त्यानंतर आम्ही घरी
लावायचं
नाही अशी अंगाला फातलं येडी.
जाणार.
चला
फुलांची सजावट मस्त केली. पाठीमाग हो, पाठीमाग हो.
ठीक आहे मग.
काय हे अशी हो.
चलो.
कुठे टाकू?
ते बघ.
काय
हा, टाक खाली ते.
तर हे आहे आमचं म्हणजे देवाचं मंदिर.
मगाशी काय सांगितलं कसं जायचं?
काय लावताय?
हे आरतीसाठी.
ही मशीन आहे ती आरती करताना लावली जाते.
सो
तुला पाठी मागे
हम्म, चल ना आले.
चलो तुम्ही इथे खाली.
विहीर,
हम्म खालून दाखव.
ही विहीर आहे.
हा, ही छोटीशी वडिलोपार्जित आहे, खूप पुरातन आहे.
हम्म विहीर आहे.
फिश पण आहे,
कंटिन्यू पाणी असतो त्याला.
पण आहे छोटे. पप्पा मला फिश दाखवा.
मग दिसणार नाही, छोटे एकदम छोटे छोटे फिश
नाही दिसणार.
छोटे आहेत, मलाच दिसलं.
आहेत.
एक दोन तीन चार पाच सात आठ नऊ दहा दिसले छोट्या छोट्या.
हा ना, तलाव आहे पण नंतर ह्याच्यात पाणी नसतो काय. आता पाऊस आहे ना, आता दोन दिवस शाप बंद झाला पाऊस.
असे गावात
तो आत्ता आलो आम्ही आत्यांकडे, म्हणजे ह्यांच्या चुलत पप्पांच्या चुलत बहिणीकडे.
वनौषधी
हा मुलगा नंतर हा माझ्या लेकीचा घर आहे.
माहिती
पोपट
संबंधच नाही, नाहीच बोललो लागत नाही.
मग तू जाऊच नको तुझ्या घरात. फोन लागत असला तर उचलायला बोलतो, नाटक करू नको. मम्मी पप्पाला म्हणून फोन चालला तुमच्या लोकांना.
असं ना.
हा.
डॉगी. मागच्या वेळी आले ते मोठे मोठे डॉगीज होते, त्यांना ओपनच ठेवतात. आता ओपन होते, आम्ही आलोय म्हणून त्यांना ठेवले आतमध्ये बांधून पिंजऱ्यात.
इथे कोंबड्या
कुठे झाला?
इकडे पण आहेत ना डॉगी?
हा
तिकडे पण डॉगी आहेत ना मोठे मोठे मोठे.
हा
हां, ते सोडलेले.
ते ते हा हा
हां
सोडला तो कोंबड्यांना.
हा
नाही, सोडले आहेत कोंबड्यांना.
ते आता फिरून येतात ना.
हा आता फिरायला गेला.
पहिले छोटे असायचे ना.
चला.
तर ह्या आहेत आमच्या आत्या, त्यांनाच भेटायला आलो आहे. त्यांची पण तब्येत आता सध्या खराबच असते. आणि इथून आता दुसऱ्या आत्यांकडे जाणार आहोत. मम्मी पप्पांना त्या आत्यांकडे सोडणार, मम्मी पप्पा संध्याकाळी घरी जाणार आहेत आणि आम्ही तिथून निघणार आहोत घरी जायला. चला तर मग हा ब्लॉग आता इथेच संपवते. नंतर भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये.
तू मी नाही खाल्ला. बाय तू नंतर.